Majha Solapur news channel.
प्रसाद उर्फ प्रशांत महादेव लोंढे, वय तेहतीस वर्ष, राहणार एकशे सतरा अवंतीनगर फेज वन, जुना पुणा नाका, सध्या सैफुल विजापूर रोड, सोलापूर याच्या विरुद्ध सन दोन हजार नऊ ते दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये गैरकायद्याळी मंडळी जमा करून दंगा करणे, जनतेच्या मालमत्तेचे नुकसान करणे, सरकारी नोकरांच्या कामात अडथळा निर्माण करणे, सरकारी आदेशांचे उल्लंघन करणे, सार्वजनिक मिरवणुकीमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल चिथावणीखोर वक्तव्य करणे, अवैध जुगार चालवून त्यावर मिळालेल्या उत्पन्नातून दहशत निर्माण करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्या विरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन्न एक अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे, पोलीस उपायुक्त सोलापूर शहर यांनी कारवाई करून त्यांच्याकडील तडीपार आदेश दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस अन्वये इसम नामे प्रसाद उर्फ प्रशांत महादेव लोंढे, वय तेहतीस वर्ष यास सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षांकरिता दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस पासून तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर हडपसर पुणे येथे सोडण्यात आले आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.